बेळगावमधील सतरा वर्षांच्या एका विद्यार्थ्याचा चंदगड तालुक्यातील किटवाड धरणात बुडून मृत्यू झाला. परिणामी त्याच्यासोबत आलेले अन्य विद्यार्थी पुरते भांबावले होते. फिरायला म्हणून बेळगावहून किटवाड परिसरात आलेल्या उजेब मुजावरचा बुधवारी दुपारी धरणाच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला आणि त्यानंतर आज त्याचा मृतदेह सापडला.
बेळगावमधील एका शाळेत दहावीच्या वर्गात शिकणारे चौदा वर्गमित्र बुधवारी सहलीसाठी चंदगड तालुक्यातील किटवाड धरण परिसरात आले होते. धरण परिसरात त्यांनी अनेक फोटो काढले. त्याचवेळी सतरा वर्षाचा उजेब मुजावर हा मुलगा धरणाच्या पाण्यात उतरला. सध्या पाण्याची पातळी थोडीशी कमी झाली आहे. अशावेळी धरणातील गाळ आणि पाण्याचा अंदाज आला नसल्यानं उजेब मुजावर पाण्यात बुडाला. त्यामुळं त्याच्यासोबत आलेले अन्य मित्र घाबरले. त्यांनी गावकऱ्यांना माहिती दिली. त्यानुसार पाण्यात बुडालेल्या मुलाचा शोध सुरू झाला. रात्री उशिरापर्यंत त्याचा शोध लागला नाही. आज सकाळी पुन्हा चंदगड आणि बेळगावमधील रेस्क्यू टीमनं मुलाचा शोध सुरू केला. दरम्यान आज सकाळी अकरा वाजता पाण्यात बुडालेल्या उजेबचा मृतदेह सापडला. घटनास्थळी बेळगावमधून त्याचे नातेवाईक आले होते. त्यांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. गेल्या वर्षी याच धरणात बेळगावमधील चार विद्यार्थिनींचा बुडून मृत्यू झाला होता.